संतान प्राप्तीसाठी गुढीपाडव्यापासून केले जाते संतान गोपालकृष्ण व्रत, जाणून घ्या व्रतविधी. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. लग्न होऊन अनेक वर्ष झाली तरी मूल झालेले नसते. पती पत्नीच्या पत्रिकांमध्ये सुद्धा काहीही दोष नसतो तरी मूल होत नाही. अशी अनेक जोडपी असतात, त्यांना खूप दुःख होते. त्यांच्यासाठी हे संतान गोपालकृष्ण व्रत उपयुक्त ठरते. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया व्रतविधी. संतान गोपालकृष्ण व्रतविधी. अंघोळ करून शुद्ध सोवळ्यात सकाळीच ही पूजा करावी. यासाठी देवघरात एका बाजूला आधी रांगोळीने कृष्णाचा पाळणा काढून घ्यावा. ही रांगोळी रोज नवी काढावी. 4 ओळी 4 बाजूंनी घालून टोक जोडून घ्यावे. मधोमध श्री लिहावे. चारही बाजूंनी हळद कुंकू वाहावे. नंतर मधोमध एका वाटीत बाळकृष्ण ठेवावा. पहिल्या दिवशी व्रत सुरू करताना संकल्प करावा. आचमन करून देश काल उच्चारून श्रीकृष्ण प्रेरणया पुत्रस्थान प्राप्तिप्रीत्यर्थ संतान गोपालकृष्ण व्रत करिष्ये असे म्हणून ताम्हणात पाणी सोडावे. आपली सर्व पापकर्म नाश होऊन संतान प्राप्त व्हावी असे देवाकडे मागणे मागावे. सर्वात प्रथम कृष्णाला आव्हान करावे. यासाठी थोड्या अक्षता हातात घेऊन कृष्णावर व्हाव्यात आणि आव्हान करिष्ये असे म्हणावे. नंतर षोडोपचार पूजा करावी. जसे आवाहन, आसन, पादप्रक्षालन, अर्घ्य, आचमन, स्नान हे सर्व कृष्णाच्या मूर्तीवर करावे. म्हणजेच बाळकृष्णावर तीर्थाच्या पळीने पादप्रक्षालन समर्पयामी, अर्घ्य समर्पयामी म्हणत पाणी घालावे. आचमनासाठी पाणी घालावे. नंतर स्नान म्हणूनही कृष्णावर पाण्याने अभिषेक करावा. वाटीत साचलेले पाणी तुळशीमध्ये घालावे. कृष्णाला पुसून देवघरात ठेवावे. नंतर 16 मणांचे गेजे वस्त्र अधिक 2 उपवस्त्र असे एकूण 18 मण्यांचे वस्त्र श्रीकृष्णाला वाहावे. त्यानंतर गंध, अक्षता, हळद, कुंकू, तुळस, पुष्प इत्यादी वाहून कृष्णाची पूजा करावी. आपण काय वाहत आहोत याचा उच्चार करून समर्पयामी म्हणावे. धूप लावावा. एका चांदीच्या वाटीत दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. पूजा झाल्यानंतर हा नैवेद्य व्रत केलेल्या व्यक्तीने ग्रहण करावा. इतर कोणालाही प्रसाद म्हणून देऊ नये. कृष्णाची आरतीही करावी. भगवंताला आरती अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे नित्य आरती करणे श्रेष्ठ. आरतीच्या ताटातल्या अक्षता कृष्णावर वाहाव्यात. आरती खाली ठेवताना ताम्हणाखाली अक्षता ठेवून त्याच्यावर आरतीचे ताट ठेवावे.
आरती झाल्यावर स्वतःभोवती प्रदक्षिणा घालून कृष्णाला नमस्कार करावा. त्यानंतर गोपाल कृष्णाचे 108 कडव्याचे स्तोत्र म्हणावे. त्याचबरोबर गर्भरक्षाकर स्तोत्र 108 वेळा म्हणावे. हा मंत्र गर्भाचे रक्षण करतो. व्रत नियम. मध्येच मासिक धर्म आला तर 4 दिवस जाऊ द्यावेत. 5व्या दिवशी पुन्हा हे व्रत सुरू करावे. मध्ये जर परगावी जाण्याचा प्रसंग आला तर स्तोत्र मंत्र सुरू ठेवावेत. एकादशीच्या दिवशी पूजा करावी. स्तोत्र मंत्र पारायण करावे. त्या दिवशी नैवेद्य दाखवू नये. व्रत सुरू करण्याची योग्य वेळ. हे व्रत कुठल्याही शुभ दिनी सुरू करू शकता. तरी देखील गुढीपाडव्याला हिंदू नववर्षारंभी या व्रताची सुरुवात करणे इष्ट ठरते. काही जण 49 दिवस हे व्रत करतात तर काही जण गर्भधारणा होईपर्यंत करतात. व्रत समाप्तीच्या दिवशी नित्यपूजा करून गोड नैवेद्य देवाला दाखवून दाम्पत्य भोजन करून समाप्ती करावी. यंदा 30 मार्च रोजी गुढीपाडवा आहे. त्या मुहूर्तावर हे व्रत सुरू करायचे असल्यास ही माहिती उपयुक्त ठरू शकते. देही मे तनय कृष्ण त्वामह शरणम गत असे म्हणून पुरुषांनी 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि स्त्रियांनी श्रीकृष्णाय नमः 11 वेळा मंत्र म्हणावा. त्यानंतर संपूर्ण संतान गोपालकृष्ण स्तोत्र म्हणावे आणि स्तोत्र म्हणून झाल्यावर पुढील गर्भरक्षक मंत्र म्हणावा. कृष्ण कृष्ण हरे कृष्ण दैत्यनाशक केशव क्लेश निवार्य सकल गर्भ रक्षा करू प्रभो. भक्तिभावाने हे व्रत केले असता लाभ होतो असा अनेक भाविकांचा अनुभव आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.